सुजय विखे पाटील यांनी भाजप पक्षात प्रवेश केल्यानंतर आज माढ्याचे खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांचे सुपुत्र रणजितसिंह मोहिते पाटील यांनी मुंबईमधील गरवारे क्लब येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भाजप पक्षाचा कमळ हाती घेत भाजप पक्षामध्ये प्रवेश केलाय. खरं तर गेल्या बऱ्याच दिवसांपासून रणजितसिंह मोहिते पाटील हे राष्ट्रवादी पक्षावर नाराज आहेत. राष्ट्रवादी पक्षातून त्यांना उमेदवारी मिळत नसल्यानं ते भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत या पद्धतीच्या चर्चा रंगत होत्या. काल त्यांनी अकलूज येथे कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. कार्यकर्त्यांनी सुद्धा भाजप पक्षात प्रवेश करण्याला हिरवा कंदील दाखवल्यानंतर आज रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्या भाजप प्रवेशावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर भाजप प्रदेश अध्यक्ष रावसाहेब दानवे यांच्यासोबतच भाजपचे अनेक नेते उपस्थित होते. खरं तर रणजितसिंह मोहिते पाटील यांचे अनेक समर्थक मोठ्या प्रमाणात आज गरवारे क्लब या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या प्रवेशानंतर आज पोस्टरबाजी सुद्धा करण्यात आली आणि सर्व त्यांचे जे कार्यकर्ते आहेत यांनी त्यांना पाठिंबा दर्शवला. या दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सुद्धा भाषण झालं. त्याचबरोबर रणजितसिंह मोहिते पाटील यांनी सुद्धा भाषण केलं. या भाषणामध्ये त्यांनी मुख्यतः सोलापूर जिल्ह्यातील जो पाण्याचा प्रश्न आहे तो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सहाय्याने लवकरच सोडवला जाईल अशी आशा व्यक्त केली आहे. या दरम्यान त्यांनी जे भाषण केलं त्या भाषणामध्ये रणजितसिंह मोहिते पाटील काय म्हणाले ते पाहूया.
राजकारण आपण निवडणुकीपुरतं मर्यादित करता आपण करतो, हीच महाराष्ट्राची संस्कृती आहे. आणि त्यामुळं आम्ही लहान सहान कामासाठी सुद्धा साहेब आपल्याकडे येतो आणि आपण कधीही त्या गोष्-, गोष्टीला विलंब न लावता त्या सगळ्या गोष्टींना त्या ठिकाणी मान्यता दिलेली आहे. अनेक वेळा पाण्याच्या संदर्भात, निर-, निरा उजवा कॅनलच्या संदर्भातला असेल, उजनी धरणाच्या संदर्भातले प्रश्न असतील, पाणी सोडण्याबद्दलचे प्रश्न असतील, गिरीश महाजन साहेबांकडे अनेक वेळा बैठका लावल्या आणि तातडीनं आठ दिवसात पंधरा दिवसात ते काम मंजूर करायचं झालं पाहिजे, पाणी सोडायचं, अशा प्रकारचा दृष्टिकोन माने-, महाजन साहेबांनी आम्ही गेले पाच वर्ष पाहिलेलं आहे. आणि हे पाहिल्यानंतर आज आपण पाच वर्षापासून, किंबहुना साहेब दोन हजार चार सालापासून आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री असताना त्यांनी एक योजना, महत्वाकांक्षी प्रकल्प महाराष्ट्रासाठी म्हणून राबवायचा ठरवला. कृष्णा भीमा स्थिरीकरण, कृष्णेतनं वाहून जाणारं पाणी हे भीमे खोऱ्यामध्ये आणायचं, उजनीमध्ये आणायचं, ह्या सगळ्या परिसरामध्ये ते पाणी द्यायचं आणि पुढं मराठवाड्याला देखील ते पाणी न्यायचं, असा एक सहा जिल्हे एकतीस तालुक्यांचा हा पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी त्या योजनेला मान्यता दिली. आणि त्यावेळेसच्या, त्यावेळेसच्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारमध्येच तो त्या प्रश्नाला त्या ठिकाणी न्याय देता आला नाही, त्याच्यावरती निधी खर्च करता आला नाही. आणि त्यामुळं आज मागच्या पाच वर्षामध्ये आपण राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आणि केंद्रातलं आपलं सरकार असताना आम्ही पाहिलं की गिरीश महाजन साहेबांच्या माध्यमातून आपल्याकडे आल्यानंतर आपण नितीनजी गडकरी साहेबांकडे हा प्रकल्प प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित केला आणि त्याच्यावरती आता कुठं तर गती यायला लागलेली आहे, कुठं तर काम सुरू झालेलं आम्हाला आता दिसतंय. आणि त्यामुळे राजकारण, मी जसं कालही सांगितलं साहेब, की राजकारण हे शेवटच्या माणसाला लाभ देणारा, फायदा देणारा, त्याच्या आयुष्यामध्ये परिवर्तन घडवून आणण्यासाठी म्हणून राजकारण सत्तेचा वापर करायचा असतो. आणि तो ती सत्ता आपण त्या ठिकाणी गरीबातल्या गरीब माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवून आणण्याच्या दृष्टीने आपण करत आहात, हा विश्वास बाळगून आपण ह्या ठिकाणी आम्ही आपल्याला सांगितलं की साहेब आम्हाला आपल्या पक्षाबरोबर आपल्याबरोबर काम करण्याची संधी द्यावी आणि ती आपण ह्या ठिकाणी आम्हाला दिलीत. निश्चितच आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आपण जे सांगाल त्या पद्धतीनं पुढचं राजकारण, पुढचं समाजकारण, निवडणुकीपुरतं राजकारण, इतर वेळेसचं समाजकारण निश्चितच आपल्या सर्वांच्या सहकार्यानं मार्गदर्शनानं त्या ठिकाणी आम्ही करू.
रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या भाजप प्रवेशानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचे वडील म्हणजेच माढ्याचे खासदार विजयसिंह मोहिते पाटील हे मनातून भाजपमध्ये असल्याचं सूचक विधान केलंय. या दरम्यान देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते पाहूयात.
आता योजनेची आपल्याला केवळ फिजिबिलिटी पाहावी लागते, पैसा पाहण्याची आवश्यकता नाही. लागेल तेवढा पैसा मोदीजींच्या सरकारमधनं महाराष्ट्राला मिळतो. आणि म्हणून तुमच्या मनामधल्या ज्या योजना आहेत या योजना आपण पूर्ण करू. आणि मी त्यांना थोडंसं जोर देऊन सांगितलं की मग योजना पूर्ण करायच्या असतील तर तुम्ही तिकडे आणि आम्ही इकडे असं नाही होऊ शकत. आपण दोघं एकत्रित आलो तर योजना वेगानं पूर्ण होतील. आणि त्यांनी तो निर्णय केला. मला अतिशय आनंद आहे की आज एक अतिशय तरुण उमदा अशा प्रकारचा एक नेता भारतीय जनता पक्षामध्ये त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आलाय. आणि निश्चित सोलापूर जिल्हा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल किंवा महाराष्ट्र असेल, आज आपण बघितलं महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यांमधनं अनेक पदाधिकाऱ्यांनी आज या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे निश्चित आपली ताकद या ठिकाणी वाढणार आहे. आज देशामधलं संपूर्ण वातावरण जर आपण बघितलं तर आपल्या विरुद्ध अनेक लोक एक येण्याचा प्रयत्न करतायत, पण ते एक येण्याचा प्रयत्न केला तरी एकमेकाच्या पायात पाय घालून पडून राहिले. आणि या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये पुन्हा एकदा पूर्ण मेजॉरिटीने आपलं भाजप प्रणित एनडीएचं सरकार येणार याबद्दल आता कोणाच्याही मनामध्ये शंका नाही.
आता आपल्याला काय करायचं आहे, हे सरकार तर येणार आहे, पण या सरकारमध्ये म्हाडाचा खासदार हा देखील मोदींकरता हात वर करणाराच आपल्याला हवा आहे. आणि आता रणजितदादा आल्यामुळे कोणीही शंका घेण्याचं काही कारण नाही, आता म्हाडाचा खासदार भाजपचाच होणार. आमच्या पत्रकारांच्या मनामध्ये नक्कीच आमच्या पत्रकारांच्या मनामध्ये नक्कीच हा प्रश्न येत असेल की रणजितदादा आले, विजयदादांच काय? त्यांच्या आशीर्वादानेच आले आहेत, काळजी करू नका. त्यांनी पूर्ण आशीर्वाद दिलेला आहे, त्यानंतरच ते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा आशीर्वाद पूर्ण आमच्या सोबत आहे आणि पुढची चर्चा त्यांच्याशीच आम्ही करणार आहे. त्यामुळे आता ते तिकडे आहेत की इकडे आहेत याचा तुम्ही नाही नाही त्याची चिंता करू नका. ते आता मनाने मात्र पूर्णपणे रणजितदादांच्या रूपानं आमच्याकडे आहे आणि म्हणून आता काही काळजी करायचं कारण नाही आहे. ही सगळी जी काही राजकीय वाटचाल आहे, मी रणजितदादांना एकच गोष्ट सांगितली, मी म्हटलं राजकीय चर्चेचं कारणच नाही, मी तुम्हाला एकच शब्द देतो की मोहिते पाटील घराण्याचा जो मान आहे तो भाजपमध्ये कधी आम्ही कमी होऊ देणार नाही.
भाजप पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर रणजितसिंह मोहिते पाटील यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी.
रणजितसिंह मोहिते पाटलांनी भाजपात नुकताच प्रवेश केलेला आहे आणि ते आपल्यासोबत आहेत. अ, काय सांगाल, खरं तर भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, काय भावना आहेत सर्वप्रथम?
निश्चित रूप पाण्याच्या प्रश्नासाठी, पाण्याच्या विषयासंदर्भात ह्या ठिकाणी जो अनेक वर्षाचा प्रलंबित प्रश्न आहे त्या प्रश्नासाठी दोन हजार तीन चार सालापासून हा प्रश्न थांबला होता. हा प्रश्न सहा जिल्ह्यांचा, एकतीस तालुक्यांचा, कृष्णा व्हॅलीतनं भीमा व्हॅलीमध्ये हे पाणी आणण्याचा, कृष्णा भीमा स्थिरीकरण आणि परत पुढं मराठवाड्याला देण्याचा हा प्रश्न आहे. आणि त्या संदर्भात अनेक वर्ष हा प्रश्न प्रलंबित असल्यामुळे आज मला विश्वास आहे आणि खात्री आहे की सी एम साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या प्रकल्पाला त्या ठिकाणी गती मिळेल.
खरं तर दादा, तुम्ही हा निर्णय कार्यकर्त्यांशी चर्चा करून घेतलेला आहे. अ, कार्यकर्त्यांशी आम्ही बोलत होतो, त्यांचं असं मत आहे की गटातटाच्या राजकारणामुळे त्या राजकारणाला कंटाळून तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केलाय.
नाही, मी आता जे उल्लेख केला ज्या गोष्टीचा, त्या योजनेचा, त्यासाठी मी मला विश्वास आहे सी एम साहेबांवरती की त्या प्रोजेक्ट प्रकल्पाकडे ते निश्चित त्याला न्याय देऊ शकतील.
खरं तर अ, राजकारणातलं तुमचं मोठं घराणं म्हणून बघितलं जातं पश्चिम महाराष्ट्रातलं, अ, राष्ट्रवादीमध्येही अ, तुमचं त्या, त्या प्रकारे वजन होतं. असं का, अ, कोणता राष्ट्रवादीमध्ये तुमच्यामध्ये मतभेद होते म्हणून तुम्ही अ, पक्ष सोडलेला आहे राष्ट्रवादी?
मी ह्या माझा प्रलंबित असलेल्या प्रश्नासाठी सी एम साहेब न्याय देऊ शकतील ह्याची मला विश्वास आणि खात्री आहे.
खरं तर शरद पवारांनी जाहीर सभेत तुमच्या तुमच्याबद्दल महाराष्ट्रातला एक नेतृत्व देणार म्हणून तुमच्याकडचं नाव घेतलं होतं. तुमची काही चर्चा झाली होती ही पक्ष सोडण्याबाबत?
मी सी एम साहेबांशी बोललो.
पण म्हाडाची जागा जी आहे ती राष्ट्रवादीकडून डिक्लेअर करण्यात आली नाही म्हणून सुद्धा हा तुम्ही निर्णय घेतला अशीही चर्चा आहे.
मी सी एम साहेबांशी बोललो.
आता काय आशा आहे, कारण का नवीन पक्ष आहे, नवीन विचारसरणी आहेत, कसं जुळवून घेणार आहात ह्या सगळ्या गोष्टी?
ठीक आहे, आता वेळ जाईल, समजून घेतो.
खरं तर तुमचा प्रवेश झालेलाच आहे, आज सगळीकडे चर्चा आहे की आता तुमच्या वडिलांचा सुद्धा भाजपमध्ये प्रवेश झाला आहे असं मानायचं का?
नाही, त्यांचे आशीर्वाद आहेत माझ्याबरोबर.
नक्कीच वडिलांचे आशीर्वाद जे आहेत ते माझ्यासोबत आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि रणजितसिंह मोहिते पाटलांचा भाजपमध्ये आज प्रवेश झालेला आहे. Vishal Patil, H W news Marathi, Mumbai.
आता रणजितसिंह मोहिते पाटील यांनी जरी भाजप पक्षात प्रवेश केला असला तरी त्यांचे वडील म्हणजे विजयसिंह मोहिते पाटील हे भाजपमध्ये प्रवेश करणार का यावर बोलताना रणजितसिंह मोहिते पाटील म्हणालेत की वडिलांचा आशीर्वाद माझ्या सोबत आहे. खरं तर हे त्यांचं विधान बऱ्याचशा गोष्टी सांगून जातं. यानंतर आता त्यांच्या कुटुंबाशी सुद्धा बातचीत केली आहे. त्यांच्या कुटुंबाने सुद्धा खरं तर त्यांचा जो भाजप प्रवेश आहे त्याचं स्वागत केलंय आणि यानंतर रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, मुख्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर जिल्ह्यातील कामं केली जातील असं वक्तव्य सुद्धा त्यांनी केलंय. त्यांच्या कुटुंबाशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी.
सिंह मोहिते पाटलांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, त्यांचं कुटुंब आपल्यासोबत आहे, आपण विचारूयात. खरं तर ताई काय सांगाल, मोहिते पाटलांनी आता प्रवेश सुद्धा केलेला आहे, काय भावना आहेत?
नाही नाही
रणजितसिंह मोहिते पाटलांनी आता नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, काय भावना आहेत?
नाही, समाधानाची भावना आहे. तर त्यांना त्यांच्या कामाला, त्यांच्या कार्यक्षमतेला वाव मिळेल, त्यामुळे नक्कीच समाधान आहे.
तुम्ही स्वतः राजकारणात सक्रिय असता का आणि तुम्ही कशा प्रकारे त्यांना पाठिंबा देत असता?
अ, नाही, मी राजकीय ह्याच्यात सक्रिय नाही आहे डिरेक्टली, पण आमचा घरनं सगळा पाठिंबा असतो. कारण राजकारण म्हटलं की लोकांचं येणं जाणं घरात आणि कायमच वर्दळ असती, तो मागणं पण कोण सांभाळायला लागतं, तर आम्ही ते पूर्ण करतो.
खरं तर ज्यावेळेला भाजप भाजपात प्रवेशाच्या त्यांच्या चर्चा रंगू लागल्या होत्या तेव्हा तुमच्याशी काही त्यांनी चर्चा वगैरे केली होती किंवा तुम्हाला काही सांगितलं होतं?
माझ्याशी असं नाही, सगळ्या कुटुंबाची त्यांनी चर्चा करून अ, हा निर्णय घेतलेला आहे. फक्त माझ्याशी एकटी किंवा असं नाही, कार्यकर्ते आहेत, घरातले आहेत, सगळ्यांबरोबर मिळून.
खरं तर तुम्ही काय सांगाल, कशा प्रकारचं नेमकं राजकारण जे आहे ते जिल्ह्यात चालू आहे? गटातटाच्या राजकारणामुळे कंटाळून कुठेतरी ते भाजपमध्ये आलेत?
नाही, अ, तसं नाही म्हणता येणार. एकंदरीत अ, आपण जर पाहिलं तर गेल्या पाच वर्षामध्ये माढ्याचे जे खासदार आहेत आदरणीय विजयदादा यांनी नेहमीच एक अ, विकासाचं राजकारण केलेलं आहे. राजकारण हे फक्त अ, निवडणुकीपुरती आणि इतर वेळेस समाजकारण असं नेहमी त्यांचं धोरण पहिल्यापासून राहिलेलं आहे. आणि भाजप सरकार गेल्या पाच वर्षामधून मध्ये आल्यापासून आपण जर पाहिलं तर नरेंद्र मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली असेल, अमित शहांच्या सहकार्याने असेल, त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सगळेच मंत्रिमंडळ यांच्या सहकार्याने खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दादांच्या पाठपुराव्याने माढा अ, मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चांगली विकास कामं त्या ठिकाणी झालेली आहेत.
आता आता नवीन पक्ष आहे, नवीन भूमिका असणार आहे, नवीन विचार असणार आहे, कसं हे सगळं तुम्ही जुळवून घेणार आहात?
जसं दादा त्या ठिकाणी काम करतील, दादांच्या पाठोपाठ आम्ही त्या ठिकाणी निश्चितच काम करू.
त्यांचा अ, या निर्णयाकडे कसं बघताय तुम्ही? भाजपचा भाजप प्रवेशाचा त्यांनी निर्णय घेतलाय, या निर्णयाकडे कसं बघताय?
एक विकासात्मक दृष्टीने या ठिकाणी हा दादांनी निर्णय घेतलेला आहे की लोकांचं काम व्हावं लोकांच्या दृष्टिकोनातून. आणि मूळतः या ठिकाणी दादांचा जो त्या ठिकाणी एक विचार होता की पाणी प्रश्न सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात पाणी प्रश्न आहे, तो कुठेतरी मिटला पाहिजे आणि आपल्या या सरकारच्या माध्यमातूनच तो अ, आम्हाला विश्वास आहे की हा निश्चितच आमच्या सोलापूर जिल्ह्याचा पाणी प्रश्न मिटेल. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आज दादांनी सर्व कार्यकर्त्यांना आणि कुटुंबांना विचारात घेऊन हा निर्णय झालेला आहे.
आता आता निवडणुका आहेत, महिलांची तुमची सर्वांचीच मोठी जबाबदारी असणार आहे, एक भूमिका असणार आहे, तर तुमची महिलांची कशा प्रकारे भूमिका असणार आहे या निवडणुकीच्या काळात?
अ, जी दादा ठरवतील तीच आमची भूमिका असणार आहे, जे पक्ष ठरवेल तीच आमची भूमिका असणार आहे.
अ, नक्कीच हे होतं रणजितसिंह मोहिते पाटलांचं संपूर्ण कुटुंब. त्यांनी सांगितलंय की जो त्यांनी निर्णय घेतलेला आहे तो आमच्याशी चर्चा करून घेतलेला आहे आणि त्यांचा निर्णय जो आहे तो आम्हाला मान्य आहे असं सांगितलंय. Vishal Patil, H W news Marathi, Mumbai.
आज माढ्याचे विद्यमान खासदार विजयसिंह मोहिते पाटील यांचे सुपुत्र म्हणजे रणजितसिंह मोहिते पाटील यांनी खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडून भाजपमध्ये प्रवेश केलाय. माढ्याचा तिढा हा दिवसेंदिवस वाढतच चाललाय. माढ्यातून नक्की कोणाला उमेदवारी मिळणार यावर अजूनही प्रश्नचिन्ह आहे. आता जर विजयसिंह मोहिते पाटील यांनी सुद्धा भाजपमध्ये प्रवेश केला तर माढ्यामधून कोणाची वर्णी लागणार या प्रश्नाचं अजूनही उत्तर मिळालं नाहीये. माढ्यातून संजय शिंदे आणि प्रभाकर देशमुख यांचं नाव सध्या पुढे येत आहे. मात्र भाजपकडून रणजितसिंह मोहिते पाटील यांनाच उमेदवारी मिळणार का आणि माढ्याचा हा जो तिढा आहे तो केव्हा सुटणार याचं उत्तर आपणाला लवकरच मिळेल.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.